दादा, तुम्ही असे नुसते उभे, ते आले ना. सामोरे नको का जायला? ते आले ना. कौंडण्यपूरच्या ऐतिहासिक भूमीवर मी पाऊल ठेवले तेव्हा माझ्या मनश्चक्षूंसमोर उभे राहिले ते कै काकासाहेब खाडिलकरांचे स्वयंवर. वर्धेच्या तीरावरच्या टेकड्यांवर रुक्मिणीच्या स्वयंवराची तयारी चालू असलेली मला दिसू लागली. कुंडनपुरात कृष्ण दाखल झाला आहे या वार्तेने भांबावून गेलेल्या रुक्मिणीचे ते आले ना हे भावमधुर शब्द त्या भूमींतून पुन्हा उमटत आहेत असेच क्षणभर वाटले. सुवर्णालंकारांनी नक्षिखात नटलेली रुक्मिणी लाजत मुरडत पण तितक्याच अधीरतेने त्या पलीकडच्या मंदिराकडे पुष्पमाला घेऊन जणू चालली होती. डाव्या हाताकडचे टेकडीवरचे ते एकाकी मंदिर अंबेचे, गिरजा मातेचे. ज्या ठिकाणी आज नुसती झुडुपे दिसत होती तिथे एकेकाळी सुंदर उद्यान असावे. विविध रंगांच्या बहुविध गंधांच्या फुलांचे. ही अंबादेवी तर भीमराजाची कुलस्वामिनी. तिचे दर्शन घेण्यासाठी रुक्मिणी निघाली होती. भावाने शिशुपालाशी ठरवलेले आपले लग्न ती मोडणार होती. एका क्षणाचाही उशीर केलास तर माझ्या लेखी सृष्टी बुडाली असा निर्वाणीचा निरोप तिने श्रीकृष्णाला पाठवला होता. त्याप्रमाणे यादव सेना घेऊन कृष्ण कौंडण्यपुरास कुंडिनपुरात दाखल झाला होता. या अंबेच्या देवळातून श्रीकृष्ण रुक्मिणीला पळवून नेईल या भीतीने शिशुपाल व जरासंधाने हे सबंध मंदिर आपल्या सैन्याने वेढून टाकले होते. रुक्मिणी मंदिरात आली. चारी दिशांना सैन्य उभे. देवीचा आशीर्वाद घेऊन रुक्मिणी दारात आली. बाजूच्या खिडकीतून ती भिरभिरत्या नजरेने श्रीकृष्णाला शोधू लागली. तोच एक रथ नवरंग उधळत वायुवेगाने त्या खिडकीजवळ आला. रुक्मिणीच्या हातातील पुष्पमाला त्या सारथ्याच्या गळ्यात पडली. रुक्मिणीला त्याने रथात घेतले आणि श्रीकृष्णाचा रथ मथुरेच्या दिशेने भरधाव निघाला. शत्रुसैन्य पाहत राहिले. सैन्यदुर्गाची फळी केव्हा फुटली हे क्षणभर कुणाला समजलेच नाही. ज्या खिडकीतून रुक्मिणीचे हरण झाले असे सांगितले जाते त्याच खिडकीशी उभा राहून समोरचे दृश्य मी न्याहाळीत होतो. हा गतेतिहास आठवत होतो. आजचे कौंडण्यपूरचे स्वरूप पाहून ही पुराण कथा मनाला पटेना, परंतु घडले ते खोटे नाही असे सांगत समोर वर्धा नदी वाहत होती. हे मंदिरही रुक्मिणीकालीन असणे शक्य नाही, परंतु जुन्या आठवणींना उजाळा देण्याचे काम ते करते आहे.
हे मंदिर इतर मंदिरांपासून एका अलग टेकडीवर आहे. मूळ मंदिर अतिशय लहान आहे व पुढचा भाग त्या मानाने आधुनिक आहे. या मंदिराला पांढरा रंग दिला असल्याने तर ते एखाद्या मशिदीसारखे दिसते. या मंदिराजवळूनच ही वर्धा नदी पूर्वी वाहत असावी. तिने आपले जुने वसिष्ठा हे नाव टाकले. त्याबरोबर मार्गही बदलला, कारण या मंदिराकडे ज्या वाटेने मी चालत गेलो ती वाट अगदी वालुकामय होती. ज्या नदीने या गावाला जीवन दिले तिनेच ते गाव नंतर स्वाहा केले असावे. रुक्मिणीबरोबर कुंडनपूर गाजविले ते दमयंतीने. इंद्रादी देव आपले देवपण विसरून व नळराजाची रूपे घेऊन दमयंतीच्या स्वयंवराला हजर राहिले ते याच कौंडण्यपुरात. विदर्भात फिरत असताना मोसी या गावाजवळ एक नदी लागली. तिचे नाव अजूनही आहे दमयंती. दमयंती व रुक्मिणी या दोघींचेही कौंडण्यपूर हे माहेर. दोघीही विदर्भकन्यात एकीने सफल प्रेमाचे अमृत चाखले, दुसरीने विरहाचे हलाहल पचवले. रुक्मिणीचे हरण खुद्द अमरावती नगरीतील अंबेच्या देवळातून झाले असेही सांगितले जाते. कौंडण्यपूरचा विस्तार त्या काळी अमरावतीपर्यंत पसरला होता असेही कुणी मानतात. काही असले तरी विदर्भाने या रोमांचकारी घटनेच्या खुणा मोठ्या जिव्हाळ्याने जपल्या आहेत. अमरावतीपासून आठ दहा मैलांवर असलेले भातुकली हे असेच एक गाव. कृष्णाकडून पराभूत झालेला रुक्मी आपल्या प्रतिज्ञेप्रमाणे कुंडिनपुराला परतला नाही. भोजकूट नावाचे नगर वसवून तो तिथेच राहिला. आजचे भातुकली हे भोजपूरचे आधुनिक रूप. भरधाव निघालेला कृष्णाचा रथ जिथे प्रथम थांबला ते मालधूर हे गाव अमरावतीपासून दहा बारा मैलांवर लागते. रुक्मिणीला तहान लागली म्हणून कृष्णाने इथे रथ थांबवला. एक बाण मारून तिथे विहीर उत्पन्न केली. श्रीकृष्णाने येथे रथाची धूर घेतली म्हणून गावाचे नाव मालधूर झाले. श्रीकृष्ण निघून गेला, परंतु त्याच्याबरोबर आलेले बरेचसे वहाड येथेच राहिले. विदर्भाचे नवे नाव वहाड झाले. पौराणिक कालानंतर एक संत असा निर्माण झाला की त्याने भीमकाच्या जाव्याचे महत्त्व या नगरीत प्रस्थापित केले. पंढरपूरच्या विठोबाला या संताने सदारामाने सासरी आणले. चंद्रभागेच्या वाळवंटाप्रमाणे वर्धेच्या वाळवंटातही या संताने प्रतिपंढरी वसविली. कौंडण्यपूरचा उल्लेख विदर्भ पंढरी म्हणून होऊ लागला. आजचे कौंडण्यपूरचे दृश्यही पंढरपूरसारखेच आहे. मुख्य व आकर्षक दिसणाऱ्या विठ्ठल मंदिराच्या सोबतीला अनेक मंदिरे या वाळवंटात उभी आहेत.
या गावाच्या चांभारांनी, मातंगांनी आपल्यासाठी याच टेकड्यांवर स्वतंत्र मंदिरे बांधली आहे. सर्व मंदिरांना रंग पांढराच. विदर्भात मला बहुतेक ठिकाणी मंदिरांना पांढरा रंग आढळला. निझामशाहीचा अंमल वहाडवर दीर्घकाळ राहिल्याचा हा परिणाम असावा. सकाळच्या शुभ वेळी मी कौंडण्यपूरला गेलो तेव्हा उगवत्या सूर्याच्या प्रकाशात ती शुभ्र मंदिरे चमकत होती. वर्धेला फारसे पाणी नव्हते. पलीकडचे गाव गजबजलेले दिसत होते. तो परिसर देऊळवाड्याचा होता. त्या पलीकडे लागते आर्वी. या वाळवंटात दोन आधुनिक संतांनी आपल्या भजनांनी व प्रवचनांनी लोकांना वेडे केले. एक संत गाडगेबाबा व दुसरे तुकडोजी महाराज. या दोघांच्या कार्यक्रमाबद्दलच्या अनेक आठवणी मी तिथे ऐकल्या. या मंदिरमालिकेतील विठ्ठलाचे मुख्य देवालय या संताने सदारामानेच बांधले असे मानले जाते. त्याची स्वतःची समाधी या मंदिराच्या गाभायात आहे. समोर देव्हायात येथे विठ्ठलाबरोबर रखुमाई रुक्मिणी आहे. जावई घरी आल्यामुळे भीमक राजाच्या परिवारातील काही लोक या विठ्ठल रखुमाई बरोबर शेजारी उभे आहेत. या देव्हायालगत असलेले विष्णुपद हेच सर्वात महत्वाचे व पुरातन. कृष्णरूपी विष्णूची, विठ्ठलरूपी कृष्णाची, रखुमाईरूपी रुक्मिणीची पूजा या मंदिरात केली जाते. कौंडण्यपूरकडे सध्या सर्वांचे लक्ष वेधले आहे ते या मंदिरांपेक्षा या टेकड्यांवर उत्खननात सापडलेल्या एका पुरातन नगरीने. भारताच्या पुराण वस्तू संशोधन विभागातर्फे या टेकड्यांवर उत्खनन करण्यात आले असून एका नगराचे अवशेष त्यात मिळाले आहे. एके ठिकाणी सापडलेली रांजणाची उतरंड मी स्वतः पाहिली. काही रांजणातून मूग तांदूळही भरलेले सापडले. अर्थात त्याला हात लावताच त्या दाण्यांचा भुसा झाला. लांब रुंद अशा इमारतीच्या विटा या उत्खननात अनेक सापडल्या आहेत. त्यांपैकी अनेक अजून तिथे पडलेल्या आहेत. याच टेकड्यांवर मोठे प्रासाद असल्याच्या खुणाही अनेक आढळल्या, परंतु या प्रासादांचे छत वगैरे काँक्रीटचे अगदी आधुनिक पद्धतीचे असावे असे दिसते. त्यावरून येथे उपडी झालेली नगरी फार पुरातन नसावी. वाड्याचा कोट असावा. ताशा काही भिंती दगडाच्या आहेत. पाऊस पडल्यावर या टेकड्यांवर अनेक वस्तू मिळतात. माती बाजूला वाहून जाते व सुंदर कर्णफुले पडलेली आढळतात.
ही कर्णफुले कुणाच्या कानातली असावीत? कौंडण्यपूरने युगायुगांचा इतिहास पाहिला. कुंडिन किंवा कौंडिण्य या नावाच्या ऋषीचे नाव अखेर गावाने घेतले तरी अनेक राजवटी या नगरीने पहिल्या तिसऱ्या ते सहाव्या शतकापर्यंत वाकाटकांची सत्ताही या भूमीवर होती. संपन्न जीवनाचे एक नवे दर्शन या काळात विदर्भाला घडले. विदर्भाच्या ऐश्वर्याचा ओघ पुढे पैठणला गेला व कौंडण्यपूर व पैठण या दोन महाराष्ट्राच्या ख्याखुया सांस्कृतिक राजधान्या ठरल्या. वैभव आणि भक्ती ही त्या काळात एकत्र नांदली. स्वयंवर नाटकात कौंडण्यपूरची कन्या आली. ती पैठणची पैठणी नेसूनच मला आपल्याकडे पाहताच उभी राहावेसे वाटते हे वाक्य उच्चारताना रुक्मिणीने चाळा केला तो पैठणीच्या पदरापाशीच. ते सारे वैभव आठवले की स्वयंवरातील सूत्रधाराचे शब्द मला आठवतात. कुंडिनपूरला जायला आताच निघाले पाहिजे. तेथे जायला आपणाला आमंत्रण काय करायचे? मराठी माणसाचे मन प्रकट करणारे हे शब्द कुणाला पटणार नाही.